MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मापन हा घटक अभ्यासत आहोत. त्यामध्ये लांबी, वस्तुमान आणि धारकता हे या ठिकाणी आपल्याला अभ्यासावयाचं आहे. ही तासिका इयत्ता तिसरी चौथी MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner या सर्व शालेय जे स्पर्धा परीक्षा आहेत यांची ही तासिका आहे गणित विषयाची. विद्यार्थी मित्रांनो, तसंच ही तासिका आहे इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूलची पूर्वतयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही तासिका आहे. तर चला, आजच्या तासिकेमध्ये आपण मापन हा घटक अभ्यासणार आहोत. लांबी, वस्तुमान, धारकता यांचे मापन. आता मापनमध्ये लांबी किंवा अंतर याचा आपण सर्वप्रथम हे पाहू. लांबी. आता हे लांबी मोजण्याचे मूलभूत एकक कोणता आहे? मीटर आहे. लांबी मोजण्याचे मूलभूत एकक मीटर आहे. तर पहा, आपण या ठिकाणी आता एक ह्याचे जे हे आहेत म्हणजे लांबी मोजण्याचे जे एकक आहेत त्याचा आपण अभ्यास करू. सर्वात लहान एकक आहे मिलीमीटर, त्याच्यानंतरचं आहे सेंटीमीटर, त्याच्यानंतरचं आहे डेसीमीटर, त्यानंतर आहे मीटर, त्यानंतर आहे डेकामीटर, त्यानंतर आहे हेक्टोमीटर आणि त्यानंतर आहे किलोमीटर. आलं का लक्षात?
Kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre, millimetre. आलं का लक्षात? तर या ठिकाणी आपल्याला आता हे आपण एक पहा, 1 किलोमीटर, या एका किलोमीटरमध्ये किती मीटर असतात? तर हे 1000 मीटर असतात. एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात आणि 10 लाख मिलीमीटर असतात. एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लाख. एका किलोमीटरमध्ये 10 हेक्टोमीटर असतात. एका किलोमीटरमध्ये 100 डेकामीटर असतात. एका किलोमीटरमध्ये 10,000 डेसीमीटर असतात आणि एका किलोमीटरमध्ये 1 लाख सेंटीमीटर असतात. 1 लाख सेंटीमीटर असतात. तर पहा, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर आणि 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतात. हे 1 मीटरचे 100 सेंटीमीटर होतात. तर पहा, आता आपल्याला इथं अर्धा किलोमीटर बरोबर 500 मीटर, पाव किलोमीटर बरोबर 250 मीटर, 250 मीटर. त्यानंतर पाऊण किलोमीटर बरोबर 750 मीटर, बरोबर 750 मीटर. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपण पाव मीटर बरोबर 25 सेंटीमीटर, एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. तर मग एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर, तर पाव मीटरमध्ये 250 मीटर, अर्धा किलोमीटरमध्ये 500 मीटर आणि पाऊण किलोमीटरमध्ये 750 मीटर. तसंच 1 मीटर बरोबर 100 सेंटी, तर पाव मीटर बरोबर 25, अर्धा मीटर बरोबर 50 सेंटीमीटर आणि 0.75 मीटर बरोबर 75 सेंटीमीटर, बरोबर 75 सेंटीमीटर. आलं का लक्षात? बरोबर 75 सेंटीमीटर. तर हे आपल्याला लांबी मोजण्याचे एकक माहिती झाले. Metre, decimetre, centimetre, millimetre, kilometre, hectometre, decametre किंवा kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर. हे किलोमीटर मोठा आहे, सेंटीमीटर लहान आहे. आलं का लक्षात? मग आता आपल्याला यावरून काही आपण जर अंतर जर काढायचं म्हणलं, एक प्रश्न आता आपल्याला यावरती प्रश्न कसे येतात पहा. 7 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? 7 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? तर आपल्याला हा तक्ता पाठच पाहिजे दादा. कोणता? हे milli, centi, deci, metre, deca, hecto आणि किलो. हा आपल्याला तक्ता पाठच पाहिजे. प्रश्नामध्ये काय विचारते आपल्याला? 7 मीटर. कुठं आहे मीटर? हे का इथं मीटर आहे, हे 7 मीटर. ह्याचं रूपांतर कशात करायचे? सेंटीमीटरमध्ये करायचे. म्हणजे आपण मोठ्याकडून लहानाकडे चाललो. मोठ्याकडून लहानाकडे जात असताना गुणाकार करायचा. आता कशाचा गुणाकार करायचा? तर इथं आपल्याला कुठपर्यंत जायचे? मीटर पासून सेंटीमीटर. मग हे सेंटीमीटर, तिथून या मीटर पर्यंत शून्य देत या, 7च्या पुढं सेंटीमीटर पर्यंत शून्य देत या. म्हणजे किती घर आहेत? 2 घर आहेत. मग 2 शून्य, मग 7 गुणिले 100 म्हणजे तर 700 सेंटीमीटर. किंवा डायरेक्ट आपण जर तेवढे शून्य दिले तर इथं आपल्याला उत्तर पण मिळालं आहे 700 सेंटीमीटर. 7 मीटर बरोबर 700 सेंटीमीटर.
आलं का लक्षात? 700 सेंटीमीटर. पुढं आपण प्रश्न घेऊ. 4 डेका मीटर बरोबर किती मिलीमीटर? 4 डेका मीटर बरोबर किती मीटर, मिलीमीटर? तर काय करायचं आपल्याला, हे पाठच ठेवायचं हो. हे milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo. तर पहा आपल्याला काय डेका, डेका कुठं आहे? इथं आहे. हे 4 डेकामीटर, ह्याचं रूपांतर कशात करायचे? मिली. हे मिली हो का इकडं आहे, मग तेवढे घर शून्य देत या, म्हणजे काय झालं? 4 डेकामीटर बरोबर 40,000 मिलीमीटर, 40,000 मिलीमीटर. 4 डेकामीटर बरोबर 40,000 मिलीमीटर. 4 डेकामीटर बरोबर 40,000 मिलीमीटर. आलं का लक्षात? हे तक्ताच पाठ करायचा आपला. Milli, centi, deci, metre, deca, hecto, kilo. चला पुढचा प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आहे आपल्यासाठी, 7 सेमी बरोबर किती मीटर? 7 सेमी बरोबर किती मीटर? 7 सेंटीमीटरचे किती मीटर होतात? तर काहीच नाही, हो का हे तक्ता पाठ करायचा. Milli, centi, deci, metre, deca, hecto आणि किलो.
आलं का लक्षात? तर आपल्याला काय म्हणले? 7 सेंटीमीटर. हे सेंटीमीटर कुठं आहे हो? इथं आहे 7. त्याचं रूपांतर कुठं करा म्हणले? मीटरमध्ये करा म्हणले. त्याचं रूपांतर कशात करा म्हणलेलं आहे? मीटरमध्ये करा म्हणलेलं आहे त्याचं रूपांतर. बरोबर आहे का? मग मीटर कुठं आहे? इथं. आता हे सेंटीमीटर लहान आहे, मीटर मोठा आहे. मग लहानाकडून मोठ्याकडे जाताना भागाकार करावा. लहानाकडून मोठ्याकडे जाताना काय करावं? भागाकार करावा. आता किती घर आहे मागी? 2 घर आहे. मग 7 छेदामध्ये हे 1 लिहायचं, 7चा छेद काहीच नाही म्हणून 1, 2 घर आहे म्हणून त्या 1च्या पुढे 2 शून्य द्यायचा, म्हणजे काय होईल? 0.07 मीटर. 0.07 मीटर. 7 सेंटीमीटरचे मीटरमध्ये जर रूपांतर केले तर 0.07 मीटर होतात. आलं का लक्षात? कळतंय का शिकवलेलं? का उगं मी शिकवतो आणि ते म्हणजे ते कानावरून चाललंय? म्हण आहे बघा का एक, सोनार फुंकती वारे इकडून तिकडे, तसं होऊ नये. श्रेया हंगे, गावंदे, फुलारे, खराटे, कोकाटे, गांगुर्डे, झडपी PS Ajla, Virulkar, Chetan, cute Chetan आहे म्हण. बर, सई ठोंबाळ, बंडेवार, जगताप, खेडकर. पहा, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, 1.75 मीटर बरोबर किती सेंटीमीटर?
1.75 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? आता आपण पाहिले, काय पाहिले? पाव मीटर 25 सेंटी, अर्धा मीटर, हे दुसरी वेलांटी द्या मीटरला, बरोबर 50 सेंटी, पाऊण मीटर बरोबर 75 सेंटीमीटर. त्यानंतर 1 मीटर म्हणजे 100 माहीत आहे, 1.25 मीटर 125 सेंटीमीटर, 1.5 मीटर 150 सेंटीमीटर आणि 1.75 मीटर 175 सेंटीमीटर. मग आपल्याला 175 सेंटीमीटर बरोबर 1.75 मीटर आलं का लक्षात? 1.75 मीटर आपण दशांशामध्ये लिहिले. 1.75 दशांशात कसं लिहिले आपण? 1.75. काल परवाचा आपला दशांश अपुर्णांक कालच संपला ना. 1.75 हे काय दशांशामध्ये आपण असं लिहितो. मग आपल्याला आता मी दुसऱ्या पद्धतीने सांगतो तुम्हाला. आपली ही पद्धत milli, centi, deci, metre, deca, hecto आणि हे किलो. तर पहा आपल्याला काय दिले? 1.75 मीटर दिले. 1.75 मीटर बरोबर आहे. मग 1.75 हे मीटर, हे मीटरच्या ह्याच्यामध्ये जर लिहिलं तर 1.75. त्याचं रूपांतर कशात करा म्हणले? सेंटीमीटरमध्ये करा म्हणले. कशात करा म्हणले? हे 1.75 आपण लिहिलं, त्याचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये, हे सेंटीमीटर इथपर्यंत जायचे. मग हे 1.75 गुणिले किती शून्य जायचे पुढं? 2 शून्य, एकच्या पुढं 2 शून्य, म्हणजे ही 175 आणि त्याचे हे 2 शून्य. मग 2 अंक सोडून दशांश दिला, इथं आला, म्हणजे 1.75 मीटर बरोबर 175 सेंटीमीटर.
175 सेंटीमीटर. 1.75 मीटर म्हणजे 175 सेंटीमीटर. आलं का लक्षात? सुहानी खेडकर, कोकाटे, खराते, जगताप, संकू बळी, इके, सई कोटावडे. छान, very good. Virulkar, ZPPS Rajla, Shivraj Jadhav, Bandewar. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न आपल्यासाठी. प्रश्न सोपे, तुम्हाला फक्त या ठिकाणी तो तक्ता जो आहे तो पाठ करायचा आहे. कोणता? Milli, centi, deci, metre, deca, hecto. 940 centimetre बरोबर टिंब टिंब मीटर, बरोबर टिंब टिंब मीटर. आता आपल्याला इथं काय दिलंय? 940 सेंटीमीटर, त्याचं रूपांतर मीटरमध्ये करायचंय. मग milli, centi, deci, metre, deca, hecto आणि किलो. पहा, मिली आपल्याला 940 सेंटीमीटर ह्याचं रूपांतर आपल्याला मीटरमध्ये करायचंय. मग आपण काय करू लागलो तर लहानाकडून मोठ्याकडे, लहानाकडून मोठ्याकडे जाताना भागाकार करावा. हे 940 भागिले किती घरं जायचे? 2 घरं, म्हणजे हे एकच्या पुढं 2 शून्य, हे शून्य कटला, हे शून्य कटला, 94 छेदामध्ये 10, हे शून्य कटला, दशांश इथं आला 9.4 मीटर, 9.4 मीटर. आलं का लक्षात?
9.4 मीटर. हंगे, यादव, दुधाळ, इके, सुहानी, विरुळकर, खराटे, कोकाटे, फुलारे. आलं? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न काय म्हणते पहा. 7 मीटर 80 सेंटीमीटर, 7 मीटर 80 सेंटीमीटर बरोबर टिंब टिंब सेंटीमीटर. प्रश्न काय म्हणते बघा, 7 मीटर 80 सेमी बरोबर टिंब टिंब सेमी. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे? आपण शिकलो आत्ताच. काय शिकलोय? एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. आपल्याला सेंटीमीटरमध्ये रूपांतर करायचे म्हणजे एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात. मग आपल्याला काय म्हणतंय, 7 मीटर 80 सेमी चा आपल्याला सेंटीमीटरमध्ये करायचंय, बरोबर आहे का? मग आता एका मीटरमध्ये 100 सेंटीमीटर असतात, मग 7 मीटरमध्ये 7 गुणिले 100 हे अधिक 80 सेंटीमीटरमध्ये करायचे. हे सेंटीमीटर आहे ऑलरेडी, ह्या मीटरचं सेंटीमीटरमध्ये इथं केलो. 7 मीटरचे किती सेंटीमीटर आले? 700 सेंटीमीटर आले. अधिक 80 बरोबर 780 सेंटीमीटर, बरोबर 780 सेंटीमीटर. आलं का लक्षात? बरोबर 780 सेंटीमीटर. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. खेडकर, यादव, बोर्डे, दुधाळ, कोकाटे, वाडकर, वैभवी, कोळपे, हंगे, जगताप, कृष्णाली. चला मग लाईक करा एकदा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आलं का लक्षात?
7000 सेंटीमीटर बरोबर टिंब टिंब मीटर, बरोबर टिंब टिंब मीटर. आता आपल्याला ह्या सेंटीमीटरचे मीटर करायचे, तर आपल्याला दोन पद्धतीने करता येतं. कोणतं? Milli, centi, deci, metre, deca, hecto आणि किलो. किमी म्हणजे किलोमीटर, हे किलो. तर आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हणलंय? 7000 सेंटीमीटर, हे सेंटीमीटर इथं आहे 7000, ह्याचं कशात रूपांतर करा म्हणलेलं आहे? मीटरमध्ये. मीटर काय? मग आपण काय होऊ लागलो तर लहानाकडून मोठ्याकडे चाललो, लहानाकडून मोठ्याकडे जाताना भागाकार करावा. लहानाकडून मोठ्याकडे जाताना काय करावं? भागाकार करावा. मग आपल्याला ह्या सेंटीमीटरचे मीटरमध्ये रूपांतर करायचे, दोन घरं मागं जायचे. मग हे 7000, ह्याचा छेद काहीच नाही म्हणजे 1, दोन घरं मागं जायचे, 2 0, एकच्या पुढे 2 0 द्या. हे 7000चे 2 0 कटले, 100चे 2 0 कटले, काय आलं? 70 मीटर. म्हणजे 7000 सेंटीमीटरचे 70 मीटर होतात. किती मीटर होतात? 70 मीटर होतात. आलं? सई थोंबाळ, खराटे, जगताप. पुढचा प्रश्न, 2 किमी 90 मीटर बरोबर टिंब टिंब मीटर. 2 किमी 90 मीटर बरोबर टिंब टिंब मीटर. तर पहा, आपल्याला माहिती आहे, आपल्याला रूपांतर करायचे किलोमीटरचे मीटरमध्ये. 1 किलोमीटरमध्ये किती मीटर असतात? 1000 मीटर असतात, बरोबर आहे. मग 2 किलोमीटर म्हणजे 2 गुणिले 1000 अधिक हे 90 मीटर, हे जशाला तसं 90 मीटर बेरीज करा, 2090 मीटर हे उत्तर येईल.
2090 मीटर हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.